veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
डॉक्टर विश्वकर्मांना मत देऊन विरोधकांचा बदला घ्या, अभिनेता फिरोजखान. धामणगाव रेल्वे तळेगाव दशासर घुईखेड येथील जाहीर सभेत केलं आवाहन. भाजपनं देशात तुकडे पाडण्याचं काम केलं आहे. जेव्हा जेव्हा धर्तीवर पाप होईल तेव्हा तेव्हा नाश होतो. जे चांगले काम करेल त्याला फळ मिळेल. कोविडमध्ये ज्याने मदत केली त्यालाच मत देऊन यावेळी विरोधकांचा बदला घ्या, असं आवाहन तळेगाव दिघे घुईखेड येथे जाहीर सभेत महाभारतात अर्जुनाची भूमिका बजावणारे फिरोजखान पठाण यांनी केलंय. मी मत मागायला आलो नाही, मात्र खरी कहाणी सांगायला आलो आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांनी लुटण्याचं काम केलंय. मुस्लिम आणि दलितांची मते घेऊन त्यांच्यावर अन्याय करण्याची भूमिका या पक्षानं केली आहे. येत्या वीस तारखेला मतदान केलं नाही तर पाच वर्ष पश्चातापाची वेळ येईल. अल्लाने हम सब एक है असं सांगितलं आहे, परंतु भाजपनं हिंदू मुस्लिम करून देशाचे तुकडे पाडले. कोविडसारख्या महामारीत डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी मदत केली. कुराणमध्ये हिंदू मुस्लिम लिहिले नाही, मग भाजपवाल्यांना हा अधिकार कोणी दिला? त्यामुळे या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना मत देऊन विरोधकांचा बदला घ्या, असे आवाहन सिने अभिनेता फिरोजखान पठाण यांनी जाहीर सभेत केलंय.
से तुम भी बजाओ. Thank you very much. हाथ पकड़ लो, हाथ हाथ आप लोग भी हाथ पकड़ो, पकड़ो एक दूसरे के हाथ और ऊपर हाथ करके करो, जय निलेश.